आज शेवटचा गुरुवार आहे आणि
प्रसाद घेत आहे.
त्याला पण लावा हळद कुंकू.
व्हिडिओ आला आला.
लक्ष्मी असली की नारायण नको काय?
पाठीमागे मग पाठीमागे नाही, पुढे.
पुढे.
खरंच मस्त मा- हे केलं ना मस्त मुकुट बिकुट ना.
ते टीव्हीमुळे आमचा देवारा आमचा खाली टाकलाय. देवारा खाली गेला माझा टीव्हीमुळे.
हा ते फोटो लागलं ना.
तिथे वरती होता ना, फळीवर होता ना.
आमचा पण तसं झालं ना, आम्ही फ्रीज घेतलं बाहेर आणलं
छान केलं तुम्ही, मस्त दाखवलं मी तिथून स्टार्ट केलं. दादा नमस्कार. आज शेवटचा गुरुवार आहे आणि आज
भाभीला विचार पुस्तक देऊ का? चालेल का नुसतं केळं देऊ दे?
पुस्तकं वाचणार नाहीत ना.
वाचणार नाही, नुसतं केळं दे.
उगाच हे नको व्हायला. हा, तेच.
आमच्याकडे आज शेवटचा गुरुवारच्या निमित्त हळदी कुंकू आहे.
फुल आणि फळ दे फक्त.
पाया पडू नका ताई.
हातात हात दे, हातात हात दे. हा बस.
चुकायला होते ना.
आज यांचा सर्वांचा उपवास होता.
हम्म. आमचा खाऊन करून
जास्त पण नाही. थांबा जरा.
Kailas Gawade goat farm. Kailas दादा.
आम्ही माझ्या बघितलं म्हणजे
एक कुठे गेली एक कुमारिका आली ना, एक कुमारिका आली तुमच्याकडे.
हा.
एक कुमारी का आली हो.
हो. आली.
हा,
ते सारखं माझ्या
तिला लाव.
छोटी कुमारिका आली.
स्वप्नात यायचं, सवासीन आणि ती पोरगी
तिला
इथेच लाव, इथेच लाव,
सवासीन आणि याला पण केलं दे,
इथेच
इथे खालीच लाव.
याला केलं दे,
त्याला केळाने फुल दे.
आणि तिला दे, तिला दे. केळ आणि फुल दे.
तिला पण दे केळं आणि
सात झाल्या.
झाल्या बस.
सात झाल्या. मग आहे ना कसं व्हायचं ते बघा, कसं असतं ते
आहे ना?
तेच मी
बघा ना.
लावून येतो.
आता तुम्हाला तेच सांगणार होते.
आ ते कसं असतं ते बघ कसं होतं ते. आणि आठवा काना आला माझा बघा ना,
रडू द्यायचं बरोबर.
हा मग काला चला या सगळे
आठवा काना आला, कान्याला पण माझ्या केळं दे, कान्याला पण माझ्या केळं दे.
व्हिडिओ परत आला काना तुमचा.
कान्याला पण दे.
चला पिंकीची आई.
हा चला चला.
माणसे येशील मग तू मर्गत तिकडे येशील काय?
हो हो.
खूप छान.
Thank you.
तिला चला काय जेवायचं.
<laughs>
चला. बाय. या
हे बघ बनाना बनाना.
तुमचा पदर धरा.
हा, तुझ्याकडे पण आहे. अरे वा.
ज्योती आणि तिला ना बाजूवालीला नाही सांगितलं.
मी सांगितलं ती तुला सांगायला आले तुला.
तुमचं जेवण झालं?
कैलास दादा, ही आमची चाळ आहे आणि आम्ही अं,
हो.
एक करायचं.
हे बघा, अं, आज गुरुवारचा उपवास, त्यानिमित्त
ते बटाटे वडा.
पिशवी माझ्या हातात आहे, मगच उघडते.
अं, बाबू hi hi banana, thank you thank you.
हाय हाय, काम चल रहा है. Thank you बोलो, thank you, thank you बोलो, thank you.
ठेवा, नाही पाय बी लावा.
सजावट भारी आहे यांची.
दिवा माझा लावायचा.
खूप छान केली बापरे, सजावटला खतरनाक आहे.
बघा ना मोर बघा. काही थांबा, आम्हाला येऊ दे.
या या, हात द्या.
वरती चढायचं ह्यांच्याकडे यायचं म्हणजे मला एक टेन्शन येतो. पाय जर सटकला तर जायला होईल.
ताट ना हे मामाला.
आणि मस्तच केलाय.
खूप छान डेकोरेशन, जबरदस्त, एवढं भारी डेकोरेशन म्हणजे देवी आहे इथे स खूप छान सजवली आहे.
एक नंबर.
एकवीरा माऊली
अरे वा.
मान जरा वरती वाटते का ग?
होय होय.
हा हा, मान थोडी वर झाली. एक विरामा.
माझ्यासारखीच बघ.
अशी खाली पाहिजे थोडी, अशी अशी झाली अशी.
जरा
नाही नाही, मागून ते हे झालं.
हल्ला असेल, हल्ला असेल ते.
नका हलवू काकी.
आता हलवू नका आता.
हा हा, चालेल, व्यवस्थित झाली चला.
हल्ली असेल.
हल्ली जरा.
काय काय प्रॉब्लेम नाही.
हं. राहू दे आता नको.
छान आहे,
मांडलेली हलवायची नाही.
एकदम सुंदर एकदम.
नाही, हल्ला असणार ते.
खूप छान, खूप सुंदर.
ते हे झालं ना.
तुम्ही ते साडी बिडी घालताना हल्ला.
हा, तेव्हा हल्ला असेल.
मग त्याला दिवे आहेत काय? त्याला दिवे आहेत ना?
नाही, ते मी ठेवले माझ्याकडचे
हो काय?
मध्ये
सेम
घरात होते ना.
असंच आहे शोध आहे.
सेम आहेत दोन्ही.
हा, दोन्ही सेम देव माझ्याकडे होते, मग ते ठेवले.
हा, म्हणूनच वाटलं त्याला जॉईंट आहे की काय.
नाही नाही.
सावकाश या भाभी, पकडू दे, पकड पकड.
हा बाई, सावकाश.
ये ये.
ये.
अगं पूजाकडे पण जायचंय.
हो.
मी म्हणलं हिने नऊवारी साडी नेसा नाही की काय?
हो, याच्याकडे आहे, साहिलकडे दिले, साहिलकडे.
शाहू भाभी.
कैलास गावडे गोट फार्म आपल्याला पुण्यावरनं बघत आहेत. शिव हाजी टाकळीवरनं, शिरूर
नाही.
चुकले उकले वाटतंय, बायका कमी गायकवाडीच नाही ना?
तालुका. यूट्यूबर कैलास दादा खूप छान, thank you.
शाहू भाभी काय?
तुझी नणंद आली.
मला वाटलं निकीच्या नऊवारी साडी नेसा नाही.
नऊवारी नेसायची होती पण वेळ झाला. नाही नेसली असती.
याची याचीच करणार होता.
हा.
हा आता सहावारीची पण करतात हो नऊवारी साडी.
आगडा वगैरे घातलेलात ना, मस्त झालं असतं.
हा.
<laughs> तुम्ही काय बघताय?
हम्म, तेच ना.
त्या एक दीड
हा हा मस्त आहे ना, मजा येते बघायला. ते हसीचा तो एक बघायला मजा येते, फुल टाइमपास.
इथे पण रांगोळी छान काढली बघा त्यांनी, पिवळी हिरवी लाल गुलाबी.
काय पिऊ हिरवी गुलाबी
ते पट्टा पट्टा मारलाय बघा रांगोळीचा.
पट्टा मारलाय सगळ्याच्या.
किती तास गेला त्याच्यात माझा माहिती?
काढायला काय वेळ किती जातो. म्हणजे घंगार मोठा आणलाय एकदम, छोटा नाही.
हा.
आज सर्वांचा उपवास होता आणि सर्वांकडे आज मस्त जेवण पण बनवले सगळीकडे छान छान.
हा काय आंबट नाही खोकल्याला, दुधाचंच आहे.
पाण्यात ठेवून.
गोड आहे दूध.
आज तुम्ही काय काय बनवलं? गाजराचा हलवा.
गाजराचा हलवा, भजी, डाळ भात, वालाची भाजी.
वा वा छान, मस्त जेवण बनवले.
अरे तुझ्या बायकोन काय बनवलं नाही?
आता आमच्याकडे आज श्रीखंडपुरी आहे,
पुरणपोळी.
अरे वा वा वा.
श्रीखंडपुरी
हो,
हो
ए, तुझ्या घरात गेल्यावर बोल रे, आता नको.
आणि
हो काय
अशी काय
<laughs>
व्हिडिओ जाऊ
करून झाले.
हा, तयार आहे जेवण सगळं.
मग यायला पाहिजे.
तू करून आला?
हा.
नितीन दादा करून आला?
<laughs>
मी म्हटलं खोटं बोललीस काय. आणि हा हर्षू कुठे गेला?
किती काम केलं बघ पुऱ्या जण.
मग काकी भूक
हा
हे गुरुवार म्हणून आलीस ना?
लागली नाही अजून?
नाही अजून टाइम आहे, टाइम आहे, भूक
<laughs>
एक तारखेवर आहे ना?
लागा टाइम आहे.
सुट्टी आहे अजून तुला ना?
आज सगळीकडे हळदी कुंकू आहे.
दोन तारखेपर्यंत सुट्टी आहे ना?
नाही, तीस नाही, सोमवारी शाळा आहे.
सोमवारी शाळा आहे. आपल्या इथे कमी सुट्टी असते.
तीस तारखेला नाही, ते
इंग्लिश मीडियम वाल्यांना मोठे.
इंग्लिश मिडियमला आहे, मराठी मिडियमला नाही आहे.
गणपतीला असतात ना सात दिवस.
श्री स्वामी समर्थ.
बोलाय ठेवलं काय?
नितीन दादा, याचा आवाज आमच्या बाजूला चालतो.
हा हा काय बघ, आपण बघू शकतो कधी पण.
तिला ये आधी बाळा, थांब. तिला ये.
हम्म.
हम्म?
छानच सजवलं त्याने, एक नंबर आहे.
खूप छान सजवलं, खूप खूप मस्त.
तुमचा एक नंबर आला. हा
पहिला नंबर आहे तुमचा, पहिला नंबर आला.
त्यांना सजवायची लय हौस आहे सगळ्या गोष्टीची ना.
हा
पहिल्यापासून.
आवडला, आवड लागते मला, आवड आहे त्यांना, खूप आवड आहे. एकविरा माऊली.
आवड असते ती सवड नाही.
हा. <laughs>
हिच्याकडे, पूजाकडे आणि कोणाकडे?
रेखाकडे.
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 मग लगेच मरगन मरगन इकडं पण जाऊन
माझी पिशवी वय पिशवी वहिनीने दिला नाही ती.
पिशवी कधी आणली?
मी नव्हती, वहिनीकडे गेली पहिली.
फुल घालून टाक मी घातलं.
हम्म, राहिला की राहिला.
काय आता?
राहिला की राहिला.
अरे तिने तिने दिलेली,
पिंकीच्या आईने दिलेला.
तुम्ही मी घातला.
त्यांनी घातली. तर अरे मी विसरली हो.
पिंकीच्या आईने द्यायचा, बबलीन द्यायचा त्या दिवशी.
हा,
बोला या, तो असला झाला एक गुलाब. काय करायचं काय केस तेवढे
मला आणि यांना पिवळा झाला, एवढा घालू
घालून ठेवा आपलं.
घाल तू.
नाही तर राहिला की राहिला.
माझी वेणी घातली परवीन दिलेली काल. तुम्हाला पण द्यायची ना?
सगळ्यांना दिलं ना वा.
ये का बस एक मिनिट, इथं फोटो फोटो घेतो. तुम्ही तिकडे बसा मागे, असाच एक फोटो घेतो.
थांब, त्याचं वा वाटून घेणे.
हम्म.
थांब.
रेखाच्या मागे बसा, तिथे जागा आहे.
आमचा येईल ना?
हां
हं.
ताई पाया नको माझ्या.
नाही.
मी जाऊ का? झालं ना ताई?
थांबा एक मिनिट, एक मिनिट, फोटो फोटो.
थांबा, व्हिडिओ करून पाठवायचा आहे आपला.
थोडं पुन्हा पाच चल
तिथे बसा, जिथे बसलो तिथेच बसा परत.
चल. नाही झालं का? चल चल, आपण घर को जाने का? चल.
राहू दे.
ए घरी नाही जाय, इथे राहायचं आहे, राहा आजचा दिवस हात गेला.
जा तिथं बसा तुम्ही आता. बाबी आज बोला.
हातात घे, चल.
अगं ती पोरगी बसत नाही.
नाही आणि पोरगीला सांभाळा बाई, तीन बादरे आहेत.
थांब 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 जरा.
नाही, हे ठेवूया तिथे.
आता हो, इथे बसताय ना?
आता कोणाचं आहे काय आणि काय काय
हा इथे आमच्याकडे, आमच्याकडे रेखाकडे.
रेखाकडे
रेखाच्या घरी चला.
हे ठेवून येते.
आणि हिच्याकडे.
दोन मिनिट बसा ना, दोन मिनिट बसा, एक फोटो घेतो.
फोटो
हां
फोटो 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 काढ, फोटो काढ, फोटो काढ.
व्हिडिओ व्हिडिओ. फोटो काढ, फोटो.
<laughs>
हे कोणचं आहे तुमचं?
या पुन्हा लाईव्ह वरती.
कोण राहिले?
फोटो कशी?
या मग आमच्याकडे.
चला चला, आताच चला.
जेवायला. हा, ही राहिले.
खूप छान, मस्त केलंय तुम्ही खरं.
तुम्हाला का कोणचं आहे ग खाली बसायला?
Thank you.
<laughs>
हा.
खाली उतरताना व्यवस्थित उतरा.
पुढून घ्या. या. निखिल कुठे आहे? आला नाही वाटतं.
निखिल साडे दहा दहा.
तुम्ही जेवाल ना आता?
काय करा, मोर घेऊन चला.
सावकाश सावकाश उतरा, नाहीतर डायरेक्ट गडावर ना.
एक एक उतरून तपासे बाई.
आता हे धरायला आहे ना?
धरायला काय वाटत नाही.
हा.
इथे इथे धरते असं.
पहिला असं होतं ना, बघ, बघ, बघ.
हा मग तसं नाही, एका ह्याच्यावर नाही जमत.
मी बेकार पाहिजे.
अगं नाही, ते मी बघितलं त्याला.
आणि पहिला बाई अकरा वाजेला अकरा वाजायचे. मग पहिला कसं सगळ्यांकडे असायचं ना. अरे गायकवाडीच नाही आले. गायकवाडीला गावी आहे ना? नाही आली गायकवाडी. गायकवाडीला आले परत ही शाहूवाडी शाहूवाडी नाही येणार आहे? काय आहे? शाहूवाडी का नाही आली?
साडेचारशे
हा.
फोटोग्राफर कुठे गेले?
येत आहेत तिकडे व्हिडिओ करतात.
ते राहिले.
आले आले, पाठवून आले.
आमच्याकडे.
बघितलं होतं मी, मी मुद्दाम बोलले की ते राहिले.
बघितलेलं त्यांच्या पाठूनच आहेत वाटतं फोटोवाले.
प्राची मम्मीला बोलवा, नंतर येईल ती कामावर आता.
हा, तिला
ती
हा,
बोलवायला हवा.
आणि शिंद्यांची.
तिला बोलवा, ती ये. हा,
हो.
नाही येत मग काय करत.
मला ईशाकडे येतेस ना प्रफुलच्या मम्मीकडे?
नाही, मी बालाला बोलवलं.
नाही.
ती पोरगी आली होती ग.
हम्म.
हम्म, प्राची आली होती. मरगती नव्हती आली, ती गावाला गेली ना.
अरे ती एवढी माझ्या जवळ आली तेव्हा मला दिसलं.
नाही, मीच चालली होती तुमच्या दरवाजाकडून.
अरे ही आली ना.
प्राची प्राची करते.
काकी आमच्याकडे या हळदी कुंकवाला.
मला काय नाही दाखवलं.
अगं ती
मी बंद दिली.
हळदी कुंकवाला या.
जाऊन आले. ही कोण आली मुलगी?
काय हो? हा, मी बोलली तिला आमच्याकडे ये म्हणून.
कोणाची?
हा, कोणतरी आला असेल.
मानसी,
कोणाची?
बोलली मी आमच्याकडे.
मानसी.
हा हा, मानसी ये, ती नंतर येईल.
येणार, येईल येईल. पण आला की थांबायला लागतं ना.
हम्म? ती पिन पण नाही लावलाय मरू दे.
चालतंय.
हर्षू आपला अभ्यास करतोय. आता कधी एक्झाम आहे त्यांची? जानेवारीत?
दहा तर.
हो, जानेवारीच असेल.
जानेवारीच्या दहा तारखेला.
हम्म.
मग झाले दहा दिवस राहिले.
नेमकं आम्हाला
म्हणून तर भाभी ओरडत होती ना.
हम्म, बरोबर आहे, शाळा होता ना.
तरी बरी तुम्ही गुरुवार म्हणून आलीस, नाही तर आली नसतीस.
बरी सुट्टी दिला.
आता स- स्व- ही पण अं, स्वरा
मी गेले असते आईकडे एखादं.
देवीने साडी बघ किती छान घातली.
पण गेली गावाला.
<laughs> देवीने साडी किती छान घातली बघा.
हा हा, गुलाबी पिंक कलरची.
हम्म.
रेखात पण साडी मस्त घेतला नाही देवीला.
या वर्षी घेतली रे का?
काकीने दिली निखिलच्या मम्मी.
हा.
बबली स्वतः ब्लाऊज शिव केला प्रत्येक प्रत्येक.
हा, आता बघ.
येतं ते मोबाईलला बघून आता.
हा हा हा, ते केला बबलीने.
हा,
ते हे बघ, घडी घडीवर घडी घडीवर घडी.
हा, छान केला होता तिने पण.
घडीवर घडी टाकून हे करा.
रेखा तिथे गेली नाही.
मोबाईलला येतं आता कशी साडी.
त्या चार साड्या विकल्या.
चला आता जेवायला बसा, आता
कोणत्या?
त्या आता
चला.
जेवायला बसा, चला लगेच.
ओके.
हो, ओके.
तयारच आहेत साड्या, दादरला मिळतात.
चार आणला.
चार आणल्या वेगवेगळ्या कलरच्या
हा
Kailas Gawade goat
दर ह्याला
हा,
farm
दर
वेगवेगळ्या अशा.
support
गुरुवारी आहे ना?
ते आमची बबली पण दर गुरुवारी
आहे, फुल सपोर्ट आपल्याला दादांचा नेहमी
असं करते मस्त
वेगवेगळे घालायची.
सपोर्ट असतो आणि आजही.
एका
झालं आधी आजचं ना.
क्लास संपला.
संपले बाई गुरुवार.
मार्गशीर्ष महिना.
आशीर्वाद देताना फोटो काढ.
हा हा
खाली राख, खाली राख.
हे सगळ्यांनी द्या.
हा, जर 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 बाबा आयुष- अष्टपुत्र सौभाग्यवती हो आशीर्वाद.
नको आता.
हो दे
हो दे बाई,
<laughs>
आयुष्यमान भव.
एक मुलगी हवी.
एक पोरगी हो दे,
मोठा आशीर्वाद दिला.
मग एक मुलगी झाली
एक पोरगी हो दे.
आता
अष्टपुत्र सौभाग्य.
पाहिजे ना.
आता इकडे इकडे उभे राहा ना, मी इकडनं फोटो घेतो.
आठ जण.
आता इकडे उभं राव.
आरव सिंग, हे बाळा तुझा फोन आहे, तुझ्या फ्रेंडचा फोन आहे आदर्श, घे.
तुझं माझा पिसवा ठेवून दिला तर पिशवी घ्यायची.
आता हे
हा, असं असं ठेवा ना त्यात काय नाही.
काय नाही.
देवीचं दिसतंय.
अजून एक ठिकाण राहिलं.
चाव चाव काय?
चाव चाव काय बापरे हे बापरे हे. मजा असायची. आता बायका कमी, मजा असायची. आता बायका कमी झाल्या, बिल्डिंग मध्ये गेल्या.
सगळ्या बिल्डिंगमध्ये चाललेत आता हळूहळू.
बाय बाय, इथे इथे चढायचं.
हा
पिंकी काय काय करताय? हा, जेवण झालं की नाही?
दादा नमस्कार.
एकीचा फोन मी आला होता की नाही? बरे आहे ना?
हा, दोन मिनिटं.
त्यांच्याकडे पण दिवे आहेत दोन्ही साईडला.
चौकात चला.
छान वाटते ना मुंबईची.
कडेला लागली आहे.
हा हे एकदम मस्त आहे
मस्त वाटते ना आणायला.
हम्म.
दिवा.
तो नाही आणायला पाहिजे नाही.
मला पण पाहिजे दिवाळीला.
कुठं भेटतं काय माहिती, विचारावे तिला.
हम्म. काय माहिती, विचारायला
ना
हा
पाहिजे.
दादरला काय आणलं? दादरवर आणलं काय?
चला, काय माहिती कुठून आणलं.
भेटतो का दुकानामध्ये इथे पण. कशाला दुसरं?
प्लास्टिकची आहे ना? प्लास्टिक आहे.
हा हा साधं आहे, प्लास्टिक आहे.
हाच आई.
बसा इथे बसा.
अरे बसू दे ना.
बसू बसू बसू, काय नाही, बसू द्या.
हा, बसू दे.
हा, असू दे. आहे जागा म्हणून बसली बघा.
पिशवी कुठून आणला?
बॅग.
इकू आता असेच जाऊया.
आता हे देऊन येते, पटकन जाऊया लगेच.
चला, माझ्या चपात्या बिपात्या करायच्या.
मला पण करायचं आहे, सगळं करायचं मला.
अहो पण माझे किती आहेत आता चपात्या? एवढी पाच जण.
मग चारच आहेत आता.
आता ते बटाटे वडे करायचे आहेत. केवढा काम आहे अजून.
बटाटे वडे पण आहे आज.
मग थोडे मग उगाच मीच डोकं लावलं.
आता कधी बटाटे वडे करणार मला? सकाळचं करायचं.
अरे संध्या पोरींचा उपवास नाही.
अरे पण बटाटे वडे.
भाजी बरोबर आज बटाटे वडे.
हॅलो.
हॅलो, हाय एव्हरीवन, नमस्कार. आज लाईव्हवरती आपण बघत आहोत. आज उपवास आहेत, गुरुवारचे उपवास आहेत सगळ्यांचे. आणि हाय हर्ष, आमचाही आमच्याकडे उपवास आहे. आज लक्ष्मीची पूजा, आज शेवटचा गुरुवार. संपूर्ण गुरुवार एकदम छान असे गेले. रोज फळं आणायला लागायची, वेणी फळं, पाच फळं वेणी आणि असा रोजचा म्हणजे प्रत्येक गुरुवारचा नि नित्यनियम होता. तर आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार झालेले आहेत आणि लक्ष्मीपूजन आज मग त्यासाठी हे होतं, काय बोलतात त्याला, हळदी कुंकू महिलांचं.
मी म्हणेन कंटाळा.
थंडी नाही आहे इकडे अजिबात, एकदम छान वातावरण आहे. हर्षू आहे इथे आणि लाईव्हवरती आताच कैलासदादांचा लाईव्ह बघितला. अजून कमेंट कोण करत नाही आपल्याला, आपल्या चॅनलवरती कमेंट येत नाही आहेत खास लाईव्ह. आता थोड्या वेळाने मी सगळे व्हिडिओ शो सोडणार आहेत, हळूहळू एक एक व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ येतील आता माझे. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. प्लीज कमेंट टाका आणि कमेंट करा.
तुझं बघणार.
आणि नाही बाळा, तू मी कशाला ते दाखवेल, मी बा फ्रंट कॅमेरा ऑन आहे. हर्षला वाटलं की मी त्याच्याकडे बॅक कॅमेरा ऑन करेल, पण आपला फ्रंट कॅमेरा चालू आहे. आणि सोबत तुमच्यासोबत लाईव्हवर असताना हर्ष कमेंट टाक ना एक, तीन तिन्ही याच्यावर कमेंट टाक, कारण की कमेंट कोण करत नाही आपल्याकडे.
तिने पण एक लाईक आहे.
फक्त कैलास गावडे गोट फार्म, गोट फार्मचे मालक कैलास दादा, कैलास दादांना भेटून खूप आनंद झाला. कैलास दादा ॲक्च्युली मला भेटायला निमगाव भोगी येथे माझ्या गावी आले होते, माझ्या घरी आले होते. खूप छान वाटलं दादा, तुम्ही आलात, धन्य झालं, म्हणजे एकदम छान वाटलं. वेळात वेळ काढून रात्री लेट झाले होते, तुम्ही फोर व्हीलरने आले आणि खूप लांब होतं अंतर, तरी पण तुम्ही आलात, माझ्यासोबत थांबलात, वेळ घालवला, बराच वेळ माझ्या घरी आलात. आणि आपण अजूनही तुम्ही थांबावं वाटत होतं. सो तुम्हाला पण का लग्न होतं, लग्नाची वरात होती, तर तिकडे जायचं प्लॅनिंग होतं, म्हणून तुम्ही थांबले नाही. हाय कार्टून थग, आता एक यूट्यूबर आहेत कार्टून थग, हे यूट्यूब चॅनल आहे, ते सुद्धा आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत, त्यांनाही सबस्क्राईब करा सगळेजण. आणि एक नवीन चॅनल आहे, मी नाही बोलणार. हर्ष एक
आता समोर
हां हां एक एकदम छान मस्त खूप छान आहे दादा. आणि मस्त नाव ठेवलं आहे चॅनलचं, मी नाही बोलणार. ह हर्ष नाव असते का मी नाही बोलणार? <laughs> अजून एक पॉकी studio triple seven, hi. Oh sorry. <laughs> शैलाताई नमस्कार नमस्कार. मी विसरलो ॲक्च्युली, खूप दिवसानंतर मी लाईव्हला आलो आहे, त्याच्यामुळे ना मी विसरलो होतो.
नमस्कार नमस्कार.
शैलाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं ताई. कैलास दादा आमच्या घरी, मी आता गावी आलेलो दोन तीन दिवस, शनिवार संडेला आलो होतो. संडेला माझे चुलते याला पुण्यामध्ये चिंचवडला ॲडमिट होते अबो, त्यांना भेटलो आणि भेटून मी गावी गेलो. नाही तर आता जेवायचं आहे. खूप छान जेवण बनवलेलं आहे. श्रीखंड पुरी बघू शकता तुम्ही. आपलं जेवण बघा, जेवायला या. छोले मसाला आहे, श्रीखंड पुरी, डाळ भात, लसणाची मिरची आहे, पुरी आहे, पुन्हा छोले आहे, अजून पापड आहे, कुरडई आहे, करडई काय कुरडई, हां कुरडई, आम्रखंड, असं छान असं जेवणाचं बेत आहे. आज ना दे उपवास होता या देवीचा. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्याचं जेवण खरोखर छान जेवण बनवले. आणि आमच्याकडे आज हळदी कुंकू पण होतं. आपल्या महिला सर्व आल्या होत्या आपल्या चाळीतल्या. कल्याणला आहे मी आता आणि अजून थांबणार होतो आम्ही, आम्हाला सुट्ट्या होत्या, पण हे उपवास आणि शेवटचा गुरुवार असल्यामुळे आम्ही ना ल लवकर निघालो ताई.
पोराला भूक दोन तीन बायका राहिल्या ना, सगळं जेव.
आणि गावी आलो तर आम्हाला दादांची भेट पण झाली. आता कुठे जायचं? आता कुठं कोणाकडे? आता कोणाकडे?
कोणाकडे जायचं नाही, ते यायचे राहिलं.
ओके.
ती ओवीची मम्मी.
अरे बा, शैलताईंचा पण आज उपवास आहे.
तुला देऊ इथे जेवायला कोपऱ्यात इथे इथे इथे.
ए नको नको थांब, आपल्यासोबत जेवेल तो, एकटा नको, आपल्यासोबत जेवेल तो.
ओके, तुमच्यासोबत नाही कोणतं. हे बघ कसं बघ बघ तो बघ.
<laughs>
सांगून आला तुम्ही, तुम्हाला घरात आवाज येत होते, सांगून आला.
नाही, तिला सांगून आले ते येत आहे. मग मॅक्स मॅक्स होता त्याला म्हणून फोटो बिटो काढत होतो मॅक्स
काय करणार?
ही आली परमिती.
ओके ओके, आज पण हो, आज उद्यापन झालं आजच.
कारण ती बोलली ज्योती बाबा.
मी पण प- पुस्तक वाचलं आज. आज वेळ भेटला मला, मी लवकर आलो होतो ताई. आणि तुम्ही छान नाव ठेवलंय, मी नाही बोलणार.
हो, माझ्याकडे पण.
खरोखर.
माझं पण
अं,
मग ते शिंदेना सांगितलं का काकी?
तो ब्ल्यू कलर मध्ये पाहिजे.
अरे ओके ओके, देतो तुला मी. हर्ष हर्ष हर्षला पण म्हणतोय, हर्ष एम गेमर हर्षचं चॅनल आहे. माझा मुलगा आहे हा. चॅनल ॲक्टिव्हिटी नाही,
नाही नाही, दरवाजा मी आई, ती दरवाजा बंद का?
मॅनेजिंग डायरेक्टर बनवलेला आहे हर्ष होता. हर्ष, तुला ब्ल्यू भेटला बघ बाळा.
ती भाभी मॅक्सीवर काढू नका, उगाचच हे केलेलं.
नाही नाही नाही, मी फ्रंट ठेवतो. आज शैलताईंचा पण आज रेखा उद्यापन झालं, त्यांचा पण उपवास होता आज. आता रेखा येते माझ्यासोबत आणि तिचा आज उपवास होता. खूप तिने दिवसभर काय खाल्लं नाही दिवसभर.
पप्पांनी माझ्याकडे घेतलं तर मला सांगा,
हर्ष बाळा हाय. हर्ष बाळा खूप लाजतो, पण त्याला ना त्याचा चॅनल आहे.
मी बघतो इथे.
आणि हर्ष बाळा ताई ना हाय कर, हॅलो बोल. मग कमेंटमध्ये कर ना, कमेंट कमेंटमध्ये टाक, हाय हाय कर कमेंटमध्ये.
हर्षला हे अजून ब्ल्यू कसं नाही गेला रे हर्ष? मी ब्ल्यू दिला होता तुला. स्टँडर्ड करतो एकदा. स्टँडर्ड मो नाव स्टँडर्ड मो. हा गेला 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 गेला. ते शैला त्यांना दाखवत होतो. शैला काकी आहेत ना, त्यांना दाखवत होतो. झाला आता फ्रंटला आहे, फ्रंटला आहे भाई, फ्रंटला आहे भाई. क्या तुम भी. पण तो होत का नाही रे ब्ल्यू? का होत नाही?
तुम्ही तुम्हाला
हा हा <laughs> मम्मीचा आवाज आयला.
नाही तर काय.
हाय एव्हरीवन, प्लीज या लाईव्हवरती या. मी मस्त व्हिडिओ टाकणार आहे छान छान, ते बघा जेजुरीचे. आणि अं,
हो या. आता आले का काम करून?
अरे मी आत्ताच आली, हातपाय धुतले ना, चहा ठेवली मी तेवढं.
आम्ही आलो होतो मगाशी. शिवमची मम्मी बोलली थोड्या वेळाने जा आवाज द्यायला.
चहा ठेवली मी आणि ते हे निखिलची मम्मी आले बोलायला, मला बी नाही माहिती. ते आले बोलायला तेव्हा रात्री बाप्पा म्हणतात की आले होते.
हा. ओंकारची मम्मी
येणार आहे मग ओंकारची मम्मी.
हम्म. साडी काढायला ना ओंकारची मम्मी. ये भाभी.
ये फोटो नहीं निकालेगा, मैं नाइट पहन के आई हूँ, बिल्कुल नहीं.
अभी आवाज गया.
हाँ, वही ना.
<laughs>
मेरे ननंद और उसका लड़का सब लोग आए हैं ना, तो फिर वो खाना पीना बनाने.
खाना ये आले नहीं, आपका दरवाजा बंद, शिवम का मम्मी का दरवाजा बंद.
हम्म
मैं बोले अभी वो लोग आएंगे ना इधर तभी वो लोग को लेके जाएंगे.
हम्म.
फिर अब आए नहीं.
हाँ, नहीं, मैं साड़ी पहना था, अभी शाम को ये किया ना तो फिर चेंज कर दिया.
मग मी निखिलच्या मम्मीला म्हटलं गे- बोलव ना.
हाँ,
हर्ष, तुला येत नाही रे ते ब्ल्यू? कसं काय येत नाही?
बस ना, बाकी और किसका नहीं है ना? हाँ? चल आती.
ते भाभीनीचं पण नाव होतं.
मैं तो जाने जा करती हूँ.
बाय. <laughs>
नहीं, सच्ची है कर रहे हैं ना.
नहीं नहीं नहीं, ये देखो फ्रंट कैमरा है, लाइव चालू है मेरा.
नहीं नहीं,
नहीं, ये नाइट पहना ना, इसके लिए मैं बोल रही हूँ.
अभी जाके देखो.
अभी देखने के लिए टाइम नहीं है.
ती आणि ओंकारची मम्मी. म्हणजे साडी काढायला मग साडी छान वाटते. साडी मस्त वाटते. हम्म. कपडा पण चांगला आहे काकी.
Hi everyone, please comment, like, share.
ह्या दोघी येऊन गेलं म्हणजे झालं. हे छान वाटतात मोर.
तुम्हाला सुपर चॅट पाठवू का?
मोर.
हा पाठव बाळा, हा पाठव पाठव, वीस रुपयाचं पाठव, घेऊन पाठव. सुपर चॅट पाठवणार आहे हर्ष मला.
कसं
दाखव कसं पाठवायचं. बाय अँड सेंड, बाय करायचं आधी.
आता ह्याच दोघी राहिल्या आहे ना का?
आणि हे बघा सुपर चॅटचं ऑप्शन आहे, विकत घ्यायचं. पासवर्ड काय रे?
बघून माहिती.
थांब एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे. नाही रे, काहीतरी गडबड आहे. मला हेच क कळत नाही काय सीन आहे काय.
One nine eight six.
दे दे. चला बाय बाय. मी आता बाकीचे व्हिडिओ सोडतो आता याच्यावर. Thank you. झाला आता उपवास झाले.